जा म्हणतो, खाते पहा म्हणतो, तपासा म्हणतो, पैसे पडले म्हणतो. आमच्या एका गोरगरीब शेतकऱ्याची खिल्ली उडवली या सरकारनं. या सरकारने खिल्ली उडवली, पण हा बळीराजा एक ना एक दिवस तुला दिल्लीच्या तख्तानं हलवल्याशिवाय राहणार नाही, अशी ताकद त्या मराठा शेतकऱ्यामध्ये आहे. साहेबांना विनंती करतो, साहेब आमचे हात तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण आमचे हात तुमच्या पाठीवर आहेत. तुम्ही तुमच्या हातात दिले हा असूड, या असुडाने या सरकारला लाईन लावण्याचं काम करावं अशी माझ्या महाराष्ट्रातील पूर्ण शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो. पावणे दोन मिनिटं टाइम दिला त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या ठिकाणी प्रॉपर पारडीचा आहे. माझं नाव बळीराम हरजी पवार. मी या गावामध्ये माझा जन्म होऊन आज शहात्तर वर्ष झाले. या शहात्तर वर्षामध्ये असा पाऊस कधी पडलेला नाही. विशेष करून सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही नुकसान झालंय त्याचं किती सांगावं आणि किती ओरडावं याचं माप नाही. तर त्या ठिकाणी बऱ्याच लोक ते जमिनी झाल्या की त्या ठिकाणी माती सुद्धा राहिली नाही. त्या ठिकाणी काय पेरलं होतं हे सुद्धा त्या ठिकाणी सांगताय न येण्यासारखी गोष्ट आहे. अजूनही त्या ठिकाणी आहे. आणि त्या काही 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 शेतकऱ्याच्या शेतात पाऊस पीक भयंकर अशा प्रकारचं भयंकर संकट झाल्यामुळं आज त्या ठिकाणी डोसकीत करणार कोरडं आहे आणि ते संकट काढून आम्हाला शेती दुरुस्त करण्यासाठी जे खर्च लागतोय ते खर्च आम्हाला सरकार देत नाही. याच्याशिवाय आम्ही त्याच्यात बियाणं कसं टाकावं, खात कशाचा वापरावा आणि आमचं घर कसं चालवावं हा गंभीर प्रश्न शेतकरी आहे. यासाठी आज चालू असलेले मुख्यमंत्री याची आज तीन वर्षापासून आम्ही सतत ऐकत आहोत. रोजच सांगते आणि एवढं दिलं एवढं दिलं एवढं दिलं म्हणते. शेतकऱ्याचा कर्ज माफ करण्यासाठी या ठिकाणी पदावर बसला त्या दिवसापासून शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल नुसती पोकळ चर्चा आहे, पदरात काहीच नाही. आणि शेतकऱ्याच्या पिकात पदर ते नुकसान झालंय, माणसं मेले, त्या ठिकाणी जनावर मेले, अशा प्रकारचं भयंकर फळबाग गेल्या, अशा प्रकारचं त्या ठिकाणी शेतकऱ्याला आमच्या सरकार या ठिकाणी त्यासाठी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आपल्याला शस्त्र आहे. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी त्यांनी शस्त्र दिलेला आहे. त्या शस्त्राचा वापर करून आपल्याला निश्चितच उद्धवजी ठाकरे आपला आवाज मुंबईच्या ठिकाणी विधानसभेत मांडतील आणि खंबीरपणाने उभं राहून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपला सगळ्यांचा पाठिंबा पाहिजे. यासाठी आपल्याला उद्या उद्धव साहेबांना आपला आशीर्वाद आहे, ते आपलं काम योग्य करतील.
मी मी पाचच रहिवासी आहे. मग पंच्याहत्तर वर्ष वय झालेलं आहे. मी शेती करतो सर. माझ्या पूर्ण वावरानं पाण्याची नदीच्या कडेला असल्याने पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. आणि ज्या टाईमला उद्धव पार्टी उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्या टाईमला आम्हाला कोरोना आला. कोरोनामध्ये आम्हाला ठाकरे साहेबांनी जिवंत केलं. नसतं आम्ही या स्टेजवर बोलू शकत नव्हतो. आणि आम्हाला जेवढं समाधान होतं ते ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्या टायमाला आम्हाला समाधान होतं. आताच्या मुख्यमंत्र्याच्या काळात आम्हाला समाधान अजिबात नाही. आणि आम्हाला असाच वैदा चव्हाणजी साहेब होते, हे होते, त्या टाइमला आम्हाला जेवढं समाधान होतं तेवढं आताच्या काळात समाधान अजिबात आम्हाला नाही. मला दोन मिनिटं बोलण्याला वेळ दिला त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. जय महाराष्ट्र.
हॅलो, बघा, माझं वय नव्वद चालू आहे. तरी आतापासून नव्वद सालामध्ये तेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस आता या वर्षी झाला. एका महिन्यात दोन वेळा झाला. आमच्या शिवारात सोयाबीन, कापूस, मूग हे काही शिल्लक राहिलं नाही. कुणाचे ढोरं राहिले नाही, कुणाचे काही माणसं वाहून गेले. पण या सरकारनं काहीच कुठं काही केलं नाही. नुसते एका जागी यायचं, कुठंतरी बघून जायचं. अहो, त्याची काही आणेबाणी, त्याची काही हे काही बघायची की नाही, काहीच नाही, कुठलंच काही नाही, कशातच काही नाही. हे सरकार काही आम्हाला मान्य नाही आणि या सरकारनं कोणता काही त्याच्यात ठेवलं नाही, असं आहे माझं म्हणणं. हा.
ऐका,
आता बस, आता बस.
एकदा जय क्रांती, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब एक महाराष्ट्राचे खरोखर नंबर एकचे मुख्यमंत्री कोरोनाच्या काळामध्ये राहिलेले आहेत. भारतातून मला वाटते दुसरा की तिसरा नंबर काहीतरी, पण हा पहिला नंबर आलेला आहे. पण आताचे मुख्यमंत्री, मी एकच गोष्ट बोलतो, ब्राह्मण समाज म्हणले की आपण अठरा पगड त्याला देव म्हणतात, म्हणता की नाही खरं सांगा, पण ते देव नाही, आज ते राक्षस होऊन गेलेले आहेत. राक्षस. किती वेळेस त्यांनी कोरा करू कोरा करू कोरा करू, ज्या व्यक्तीने सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, पाणी पियाला नाही म्हणलं कळत मुतू काय म्हणलं, म्हणलं की नाही सांगा. हा, हॅलो, त्याने पन्नास खोके देऊन शिवसेनेला मातीत घातलं. आम्ही त्यावेळेस तुमचे होतो बरं, तुमच्या पाया पडून सांगता, आता मात्र आम्ही तुमचे खरोखर हा आम्ही लपून ठेवणार, पण त्या व्यक्तीनं पन्नास खोके देऊन आमदाराने येऊन अशा व्यक्तीला त्यानं त्या व्यक्तीने या साहेबांनी कोरोनामध्ये एक माणूस मरू दिला नाही. प्रत्येक दवाखान्यात जाऊन यांनी विचारपूस केली, आम्ही युट्यूबला बघत गेल्या. अशा व्यक्तीला त्यांनी काढलं. ते माझा भावकी भावकी ते शिंदे मी शिंदे. अरे तुला सांगणार आता हे शिंदे इकडं उद्धव साहेबांच्या बाजूला आहे, तू येऊन जातो बस. जय जय क्रांती जय.
मला असं वाटतं आपल्या भूमिका मांडलेल्या, मी फक्त एकच विचारतो, बोला. हा, बाकी राजकीय नाही का बोलत बसू.
मला गीताच्या माध्यमातून सांगायचं, एक गीत म्हणणार त्याच्या माध्यमातून सांगायचं. तर भैरव होऊन गेले साहेब, माझ्या हातामध्ये अर्ज आहे, पंचनामा सुद्धा झाला नाही. वाटलं तर तहसीलदार साहेबाला विचारू शकता. शेतकऱ्यांच्या आत्महत्येची कोण करील जाणार, एकाएकी बघून दादा येतय आफे परत, एकाएकी बघून दादा येतय आफे परत. काय करावे काय सुचेना, कशी झाली देना, जुलमी सरकार निवडून आले भाव मालाला देईना. शेतकऱ्याच्या आत्महत्येची कोण करील जाणार, एकाएकी बघून दादा येतय आफे परत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांना बोलण्याच्या आधी मी दोन तीन प्रश्न विचारतो फक्त. आपण शेतकऱ्यांनी आवाज सांगितलेलं बरं होईल. कोरडवाहू जमिनीला जी सरकारने मदत जाहीर केली किती होती माहिती आहे तुम्हाला? साडेआठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये रब्बीचे, साडेअठरा. किती? साडेअठरा. किती जणांना साडेअठरा मिळाले? कोणालाच नाही. बर, बागायती किती जणांची जमीन आहे? बागायती सगळ्यांची बागायती. बागायतीला किती जाहीर केले होते? किती? बागायती सत्तावीस हजार मिळणार होते. बागायतीला किती जणांना मिळाले? नक्की? बर, जमीन खरडून किती जणांची गेली? सगळ्यांची. किती जाहीर केले? तीन लाख सत्तेचाळीस हजार. कोणाला मिळाले? हे सांगितलं पाहिजे इथं, हे इथं सांगितलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं. याच्यासाठीच माननीय उद्धवजी ठाकरे साहेब इथं आलेले आहे. मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण शेतकऱ्यांशी संवाद साधा.
माझ्या शेतकरी दादानो आणि ताईनो, कालपासून मराठवाड्यात फिरतोय आणि कोणतीही
भेटून जाते सगळं. मागे वा. खाली बसा ना, खाली बसा.
राजकीय अशी काही सभा न घेता,
ए मोबाईल ए, खाली कर,
राजकीय सभा जाहीर सभा न घेता मी असं गावागावात तुमच्यामध्ये बसून संवाद करायला आलेलो आहे.
खाली करणार ते.
कारण सभा म्हटल्यानंतर कसं होतं की आम्ही व्यासपीठावरती असतो, तुम्ही खाली असता, आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोलून मोकळं होतो, तुम्ही आपले गपगुमान ऐकता आणि निघून जाता. आता मी तुमचं ऐकायला आलो, कारण आजपर्यंत तुम्ही आमचं खूप ऐकलं, पण तुमचं कोणीच ऐकत नाही. ठीक आहे, मी मुख्यमंत्री होतो, माझ्या मनातही नव्हतं, पण तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं माझं जे कर्तव्य होतं ते म्हणजे जी मागणी मी अनेक वर्षांपासून करत होतो, ज्याच्यासाठी आपल्याला कल्पना आहे, त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते, आपले पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते आणि देता की जाता अशा मोठ्या सभा आपण घेतल्या होत्या. माझ्या आठवणीमध्ये पहिल्या प्रथम किंवा अनेक वर्षांनी कर्जमाफी ही आपण घेतलेल्या सभांमुळे झाली आणि ती देशातल्या सर्व शेतकऱ्यांना झाली. आणि नंतर मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, माझ्या मनात हे झालं की आपण बोलत आलो, मागणी करत आलो, आता मी मी स्वतः बसलोय ना, मग आता तू कर. कोणी माझ्याकडे मागितलं नव्हतं. मी कोणतीही समिती नेमली नव्हती, ना परदेशी समिती ना स्वदेशी समिती, ना कसला अभ्यास केला ना काही केलं. माझ्यावरती जे अनेक जण टीका करतात ते खरं आहे, मला शेतीतलं काय कळतं नाही, काही काही कळत नाही, पण मला शेतकरी कळतो, शेतकऱ्याचं हृदय कळतं आणि शेतकऱ्याचं आयुष्य कळतं. म्हणून मी एक कर्तव्य बजावलं आणि दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी तुम्हाला मुक्त केलं होतं. मिळाली होती की नव्हती? कारण इकडे चॅनलवाले जसं तुम्ही आता पॅकेज मिळालं नाही सांगता, तसं आपल्या काळातली कर्जमुक्ती मिळाली होती की नाही ती तुम्ही सांगायचं. त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्या बाबतीत एक थोडासा घोळ नक्की झाला, कारण करोना आला मध्ये करोना आला, आपण नियमित कर्ज परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जाहीर केली, ती द्यायला सुरुवात केली आणि या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं आणि डोक्यावर बसले. ठीक आहे, त्या राजकारणात मी काय जात नाही, पण हा मतदारसंघ, या मतदारसंघाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. हा मतदारसंघ ओळखला जातो तो केशवरावांचा मतदारसंघ म्हणून.
आणि केवळ इकडे आलोय म्हणून मी बोलत नाही, पण केशवरावचं भाषण मी त्यावेळेला विधानसभेच्या बाल्कनीत बसून ऐकलं होतं. केवळ केशवराव बोलतात म्हणून, तुम्हाला पण माहिती नसेल. एक आवाज त्यांचा सुरू झाला की सभागृहामध्ये टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता असायची आणि अख्खा अख्खं सभागृह केशवराव दणाणून टाकायचे. असा हा लढवय्या माणूस, त्याचा मतदारसंघ. या मतदारसंघाने रडायचं नाही, हा मतदारसंघ लढला पाहिजे. त्याच्यानंतर रोहिदास आपले आमदार झाले. आता तर धोंडगे कुटुंबीय परत आपल्यासोबत जोडले गेले. ताकद तुमच्यात आहे, पण ती ताकद वापरली पाहिजे. तुम्ही असून माझ्या हातात गेलाय, पण अरे असून तुमचा आहे, मला काय बैल हाकता येणार? ओरडा कसा ओढायचा तो तुम्हीच ओढला पाहिजे. तुम्ही ओढत नाही, हे तुम्ही ओढा हे सांगायला मी आलेलो आहे. तुम्ही काय करता, सरकार शक्तिशाली आहे, अरे पण तुमच्या समोर कोणाची शक्ती किती चालू शकते? हे काय म्हणजे काय, काय उपकार करताय?
ओरडा ओरडला तरी पाठीवर उठताना झालाय त्या फुलपासून चलाय.
तर सरकार वाकत कसं नाही? आता आता काय झालंय, मी सगळ्यांना प्रश्न विचारतोय, आमदारांनी अर्ध काम केलंच आहे आणि तुम्ही सुद्धा दादांना सांगितलंच आहे की किती तुम्हाला किती मिळालं पाहिजे होतं आणि किती प्रत्यक्ष मिळालं की नाही मिळालं. आता माझा साधा प्रश्न आहे, कोरडवाहू आपली खरडून गेलेली जमीन किती लोकांची इकडे? परत हात वर करा. ठीक आहे, आता साधा आहे, एक हेक्टर आपण धरूया. एक हेक्टर जमीन जर खरडून गेली असेल तर तिची पुन्हा डागडुजी म्हणजे पुन्हा कसं योग्य करायला किती खर्च येतो? नाही लय नाही, किती आणि किती दिवस लागतात? चार वर्ष लागतात. आणि तोपर्यंत तुम्हाला मेहनत म्हणजे माती वाहून गेली पाहिजे, माती टाकायला पाहिजे. म्हणजे सरकार जे म्हणते की साडेतीन लाख रुपये पर हेक्टर यांची जमीन खरडून गेली आहे ती मनरेगात देणार. आता मनरेगा म्हणजे काय, तर साधारणतः रोजगार हमी योजना. म्हणजे पैसे उचलून नाही तुम्हाला देणार, मेहनत केली तर मेहनतीचे पैसे, त्या रोजगाराची हमी आहे ती. साडेतीन लाख रुपये आपल्याला वाटतं साडेतीन लाख रुपये, पण साडेतीन लाख रुपयेच कमी आहेत. माती कुठून आणणार? त्याच्यानंतर म्हणजे आता एक तर काय झालेलं आहे, कालच्या हंगामाचं एक मिनिट, कालच्या हंगामाचं कर्ज डोक्यावरती किती जणांचं चढलंय? नाही, किती जणांच्या वरती कर्ज आहे? बरोबर आहे, तुमचं सगळ्यांचं पीक आलेलं आहे ना व्यवस्थित? अरे मग अजित पवार तर म्हणतात काय तुम्हाला सगळं फुकट घ्यायची सवय लागली, भरा ना आपले, हा हातपाय हलवा जरा. काय म्हणायचं या माणसाला?
तेच तेच म्हणतोय, मला शेतीतलं काय कळत नाही, त्यांना कळतंय. मला कळत नव्हतं म्हणून मी कर्जमुक्त केलं, त्यांना भलंही कळतंय म्हणून ते करत नाहीये. आता अजित पवारांना तेच सांगायचंय की तुम्ही सांगताय माझ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला काय सगळं फुकट पाहिजे. अरे फुकट नको, तुझे उपकार नकोय. हा माझा शेतकरी आहे, तो सोनं पिकवतो, त्याला सोन्याचा नाही तर त्याच्या कष्टाचा दाम दे ना, त्याला कोणाचा कुठे पाहिजे तुझे उपकार?